सांगितली 22ला, पण पादुका येणार आहेत 21ला. 21 तारखेला दुपारी 4 वाजता लातूरला हेलिकॉप्टर उतरेल. पादुका आल्या का मग मिरवणूक ठेवलेली 375 असल्यामुळं बरोबर 375 पताका पुढं. आमचं भागवत बॉय आहेत बघ इथं कुठंतरी, बघा उठून उभा राहा एक मिनटं, उभा उभा राहा एक मिनटं उभा राहा. यांच्यासाठी टाळ्या वाजा. यांनी 375 पताका शिवून दिल्या, शिवून दिल्या. खूप चांगले, खूप चांगले मुलं, खूप चांगले देवाने मुलं खूप नोकरीला आहेत, पण ह्या वारकऱ्याच्या हातात कला आहे. यांनी 375 पताका शिवून दिल्या. मग पुढं बरोबर 375 पताका घेऊन वारकरी चालतील. त्याच्या पाठीमागं 375 महिला तुळस घेऊन, त्याच्या पाठीमागं 375 महिला कलश घेऊन, त्याच्या पाठीमागं 375 पखवाजी. तर गावगाव पखवाजी आहेत महाराज. वा बर, बळी येतं तर कदम आहे असो भाऊ बर. 375 पखवाज, त्याच्या पाठीमागं 375 टाळकरी, त्याच्या पाठीमागं 375 विनेकरी. प्रत्येक गावचा विना आपलं कोणता कोणता विना आला होता ही पेपरला दुसऱ्या दिवशी एक पेपरला बातमीच आपली आली पाहिजे की कोण्या कोण्या गावचे पखवाजी होते आणि कोण कोण विनेकरी होते. त्याचं एक पुस्तकच बनवायचं महाराज, आणि ते पुस्तक 2 महिने आधी वितरित करायचं सगळ्या गावांना. त्यात ह्या विनेकऱ्यांची नावं राहतील, म्हणून नावं द्यायला सुरुवात करा. आमच्या तालुक्यात एवढे 50 विनेकरी, आमच्या तालुक्यातले 50 पखवाजी, आमच्या तालुक्यातले 50 टाळकरी, आमच्या ह्या 25 महिला, आमच्या 25 पताकाला नावं. ते पुस्तकच बनवायचं. हो, त्याचा एक आधीच सगळा अहवाल तयार करायचा, प्रत्येक गावाला द्यायचा तो, हे तुमच्या गावाला आणि तुमच्या विनेकऱ्याचं नाव. पण 375 पताका, 375 तुळशी, त्याच्या पाठीमागं 375 कळशी, 375 पखवाज, 375 विनेकरी, 375 टाळकरी, त्याच्या पाठीमागं 375 कीर्तनकार फेटे बांधून, वा, त्याच्या पाठीमागं 375 लातूर जिल्ह्यातली तुकाराम नावाची माणसं. इथं तुकाराम आहे का कोणी?
आहेत आहेत.
हात वर करा, कोणाच नाव तुकाराम आहे?
बाप आमचे
अरे वा, टाळी वाजा त्या माणसासाठी मला. वा, अजून कोण आहे तुकाराम? बरं, नामदेव कोण आहे? नामदेव नाही कोणाच. मग हा बघा बाबाजी नामदेव आहेत. तर नामदेव शोधू आपण. क्या चॅनलवालाच नामदेव आहे का?
हो.
वा नामा, बरं, अभंगही तुझाच त्यासाठी घेतलाय. बरं, तर 775 आपलं 675 नामदेव शोधायचेत आपल्याला. आजपासून गावाकडे गेलं का ते चापाचापीच सुरू करायची नावांची, नावांची. आणि 750 ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर आहेत का इथं? मी पहिला. हां, वा माऊली बघा माझ्या डाव्या हाताला बसले. वा, आहेत का ज्ञानेश्वर? वा वा वा. एखादा म्हणाल बा माझं नाव ज्ञानेश्वर आहे किंवा नामदेव आहे, तुकाराम आहे, पण माळ नाही गळ्यात, तरी ये का तुझ्या नावाचा एवढा सोहळा पाहिल्यावर तुलाच लाज वाटन माळ घालून जाशील. वा. आणि म्हणून सर्वाला विनंती आहे. आणि मग रथ आमच्या पानगावचे चंदूशेठ आर्दले इथं बसलेत, त्यांनी 11 लाख रुपयाचा रथ बनवला आहे महाराज. त्यांच्या गावात स्वयंभू पांडुरंगाचं मंदिर आहे, खूप 1200 वर्षापूर्वीचं आहे. आणि मग ते लातूरवरून दरवर्षी मला वाटतं पानगावाला रथयात्रा नेतात. तर त्यांचा रथ आणि श्यामशेटकडं बैल आहेत खूप वजनदार महाराज, खिलारी बैल आहेत. हे गाडी घोंगराची बरं असो, लय बारीक ऐकायचं नाही हां. आणि मग अशी सुंदरपैकी रथयात्रा आणि पाठीमागं एक 10,000 समाज, अशी मिरवणुकीलाच 25,000 लोकांचं नियोजन करायचं अशी विनंती आहे. खूप सुंदर मिरवणूक निघल, तुकोबाराय थांबतील, मुक्कामीच यायचं, सगळी सोय. आणि तिथं चौकडून हे गाव आहे त्यांची, हरंगुळ गाव आहे, खंडापूर आहे, खूप खूप मोठे, खूप हा गंगापूर आहे, हा साखर आहे. गावाचं नाव साखरा असल्यामुळं ते म्हणले 108 क्विंटल साखर देतो म्हणून. असो देतील, वजनदार येतं. साखर कारखाना तिथे म्हणले द्यायला काय हरकत आहे. तर हरंगुळे वा हरंगुळ आणि हा त्यांच्यात गुळ आहे, यांच्यात साखर आहे, बरं असो. तर आणि संचालक पुढंच बसलेले आहेत. तर सगळ्याला विनंती आहे, असा उत्सव लातूरमध्ये परत होणार नाही. मागं अरुण भैया आहेत, हा, तर त्यांना सगळ्याला विनंती आहे की आत महाराज मंडळीला एक विनंती, आतपासून हे सांगत चला.
आकडे मागे मागे.
तुम्ही सांगा, एक दिवस ज्ञानोबाराय तुम्हाला स्वप्नात येऊन दर्शन देतील की माझ्यासाठी तू बोलला आहे. एक दिवस नामदेव महाराज स्वप्नात येतील की माझ्यासाठी तुम्ही बोलले बरं का. एक दिवस तुकोबाराय स्वप्नात येतील की तुम्ही माझ्या उत्सवासाठी जिल्ह्यात बोलले, आणि नाही बोलले तर मग भूत स्वप्नात येतील आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे की सगळे बोला. बळी भाऊ, तुमच्याकडे जरा भजनाचं नियोजन राहिला हो, सगळं भजनाचे शिस्त, तुम्ही खूप शिस्तीतली माणसं आहे. आणि म्हणून आपण सगळी मंडळी वेळ देऊ. चालेल ना पण हे उत्सव केल्यावर वा तुम्ही याल ना, म्हणा मी पुन्हा येईन. हां, त्यांना बी आणू, हां आणू त्यांना. सर्वांना विनंती आहे, मराठवाड्यातले सगळे राजकीय नेते येतील, पण आमचा भाव आहे ना शेतकरी आणि वारकरी ह्या दोघांवरच आमचा खूप विश्वास आहे. शेतकऱ्याने जर मदत केली ना, कोणाला रुपया मागायची गरज पडणार नाही. मदत फार नाही, फक्त तेवढीच करायची. पण प्रत्येकाने जर घरातून गेले, घराघरातून खूप मदत. आज इथं अनायाशी सगळी महाराज मंडळी आलेली आहे. हे सूचना आहे. भूषण महाराज तर सांगायला सुरुवात केली, आमचे शंकर महाराज, कैलास महाराज रोज सांगतात महाराज, तर एवढं सांगा, नाहीतरी आपण ऐकून कुठं लोक सुधारली, तेवढं सांगून सुधारली तरी लय झालं महाराज. आणि म्हणून सर्वाला ही विनंती. त्याच्यासाठी मग मला हे रामदास भाऊ, अमोल महाराज काय म्हणतात, तुम्ही आम्हाला इकडं जास्त वेळ देत चला. आणि मग आमचे महेश महाराज माकणीकर यांनी मला जवळजवळ 7-8-10 कीर्तनं दिले. त्याने तसे तर काय तुम्ही येत नाहीत, घ्या कीर्तनं मग, मग हे लोकाला सांगा. आणि मग असं आहे सगळ्याला विनंती. आणि शहरातले जे भजनी मंडळ आहेत ना, शहरामध्ये खूप भजनी मंडळ आहेत, महिला भजनी मंडळ, त्यांना पहारे द्या.
हो, शहरात तुम्ही राहणारी जी माणसं आहेत ना, तर ते आता शिवरात्री महोत्सवाला भेटले बघा मला मगाशी, तर ते आपण शहरातल्या भजनी महिला भजनी मंडळाला यांना पहारे देऊ, खूप भजन होईल महाराज. जवळच्या लोकांनी रात्रीची पहारे घ्यायच्या जवळच्या तालुक्यांनी, आणि लांबच्या तालुक्यांना दिवसाचे पहारे द्यायचे. असे ज्या दिवशी त्यांच्या भाकरी त्याच दिवशी पहारा, म्हणजे त्यांना हेलपाटा पडणार नाही. अशी सगळ्याला विनंती. खूप गोड उत्सव, असा उत्सव करायचा की जसं शिक्षणात लातूर पॅटर्न गाजला तसं सप्ताह कसा करायचा तर तोही लातूर पॅटर्न गाजला पाहिजे. इथून पुढं त्याची गिनीज बुकात नोंद झाली पाहिजे. इथून पुढं लोक म्हणले पाहिजे उत्सव करायचा ना जसा लातूरला झाला तसा, लातूरला झाला तसा. आणि म्हणून तुमच्याकडं तूर फार पिकती, तर त्यातल्या तूर पिकवा, पण पहिला ला शब्दही ध्यानात धरा. ला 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 हा म्हणजे दे असा अर्थ होतो त्याचा. सर्वाला विनंती आहे, 22 फेब्रुवारी ते 2 मार्च विसरू नका.